चला आज आपण मसाला भरून कारलं बनवूया. छोटी गावठी कारले घेतलेत. कारल्याचे देठ कापून घेऊयात. कारल्याच्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्यात आपल्याला. कारल्याचे काटे आहेत ते थोडे थोडे काढून घ्यायचे, नाही काढले तरी चालतील. अर्धा चमचा मीठ, थोडासा लिंबाचा रस, चिमूटभर हळद लागणार आहे. कारला आपल्याला 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. कारल्यासाठी मसाला करूया. धने आणखीन बडीशोप, पिवळी राई, 2 चमचे चणे घेतलेत, थोडेसे शेंगदाणे, एक कांदा भाजायचा आहे तेलावर, ओलं खोबरं, अद्रक लसूण. मसाला तेलावर चांगला भाजून घ्यायचा आहे. दोन्ही मसाले आपल्याला वेगळे वाटायचे आहेत. आपण वाटलेले दोन्ही मसाले घालायचे आहेत. कारल्यामध्ये मसाला भरून घेऊयात. छान असा दाबून मसाला भरायचा. फोडणीसाठी राई आणखीन कढीपत्ता. सर्व कारले एकत्र ठेवायचे आहेत. कारलं बघूया. कारलं तेलामध्ये परतून घ्यायचे. उरलेला मसाला आहे तो पण घालूया. 2 चमचे पाणी लागणार आहे. थोडासा गूळ घालते. कोथिंबीर घालायची आहे. कारल्याला झाकून एक वाफ काढूया. मसाला कारलं खाण्यासाठी तयार आहे.